मला वाटतं आजकाल कोणीच कोणाशी फार मनापासून बोलत नाही. नात्यांच्यामधला गोडवा, नात्यांच्यामधला जो ओलावा होता तो खूप स्तरावरती कमी झालेला आहे. कोणी रुसलं तर त्याला जाऊन मनवणं हा प्रकार मला तर वाटतं आता राहिलेलाच नाही आहे. या सगळ्या प्रकारात मला माझ्या लहानपणीचा एक प्रसंग आठवतो, तो मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. सो लहानपणी मी माझ्या आजोळी असताना आम्ही सगळी भावंडं सतत खेळायचो, सतत एकत्र असायचो. आणि मला अगदी चांगलं माहीत होतं की माझा जो मामा आहे तो माझे लाड सगळ्यात जास्त करतो. मे बी माझे आईबाबा तिथं नसायचे म्हणून असेल, मला काही माहिती नाही, पण अदरवाईजसुद्धा मला हे कळलेलं होतं की मामाची मी लाडकी आहे. आणि त्यामुळे मी कधी कधी थोडंसं बाकीच्यांच्याशी थोडा आगाऊपणा करायचे किंवा काहीतरी काहीतरी उद्योग करायचे. तर बरेचदा I used to get away with all those things. पण एकदा कधीतरी असं झालं की कदाचित मी खूप काहीतरी जास्त केलं असेल. आता मला प्रसंग एक्झॅक्टली काय केलं ते आठवत नाही, पण माझा मामा मला खूप ओरडला आणि हे मला अजिबात अपेक्षित नव्हतं की मामा कसा ओरडला. बरं, नुसतं ओरडला नाही, त्यांनी मला एका खोलीत सांगितलं जाऊन बसायला आणि म्हणलं खोलीच्या बाहेर अजिबात यायचं नाही. आणि मी तिथं जाऊन बसले आणि झाला तासभर झाला तरी काही कोणी काही येईना, काही बोलेना माझ्याशी. मला यायला लागलं रडू. आणि मग थोड्या वेळाने मामा आला. थोड्या वेळाने तो आला आणि मला जवळ घेतलं, आणखीन माझी समजूत काढायला लागला. मी खूप रडत होते आणि मामा दिसल्यावर अजून जास्तच रडायला सुरुवात केली. माझी भावंडं आजूबाजूलाच होती सगळी. आणि मामा म्हणला की अगं हे तू जे काही केलंस ते का केलंस वगैरे वगैरे, जे काही त्याच्या पद्धतीने त्यांनी मला समजावलं. त्याच्यानंतर माझे लाड केले, मग माझं रडणं थांबलं. मग त्यांनी मला कदाचित काहीतरी खाऊ बिऊ दिला असेल, आता मला तेवढं आठवत नाही. आणि मग मी बाहेर आल्यानंतर माझी भावंडही रडत होती, कारण की मी रडत होते. सांगायचा मतितार्थ असा की पूर्वी लोक एकमेकांच्या इतक्या जवळ होते की एकमेकांना काही झालं, कुणाला काही झालं तर ते त्याची जी काही सल होती ती दुसऱ्याला पण वाटायची, दुसऱ्याला पण जाणवायचं की ह्याला, या माणसाला काहीतरी त्रास होतोय. आजकाल हा प्रकार अजिबात बघायला मिळत नाही. कोणी जर का रडत असेल तर असेल it's his problem, let him figure that out, असा जास्त अप्रोच असतो. एवढंच नाही तर आजकाल तर असं झालं आहे, मी जे काही आजूबाजूला बघते की मामा कोण मला ओरडणारा, किंवा मी का म्हणून त्याचं ऐकायचं, मी का म्हणून तिथे जाऊन बसायचं वगैरे वगैरे, अशासुद्धा बऱ्याच गोष्टी लोकांच्या पटकन मनात येतात. पण मला असं वाटतं की नातीही जपण्यासाठी असतात. छोट्या मोठ्या गोष्टी एकमेकांच्या जर का आपण फील करू शकलो तरच त्या नात्यामध्ये गोडवा राहतो, ओलावा राहतो. तू तुझं बघ, मी माझं बघते, किंवा I have no time, आणखीन you figure yourself out, हा एक प्रॅक्टिकल अप्रोच म्हणून ठीक आहे, काळाची गरज म्हणून ठीक आहे, पण इंटेन्शन ॲटलिस्ट की yes I want to be there with you एवढं तरी दिसलं पाहिजे असं मला वाटतंय. पूर्वी जसं सगळ्या भावनांमध्ये पण प्रामाणिकपणा होता. जर का रडू येते म्हणजे रडू येते, कोणी काही खोटं करत नाही आहे, आणि जर का कोणी समजावतंय तर ते खरोखर समजावतंय. सो ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिलावट नव्हती. आता मला माहिती नाही काय असतं.
टू स्टार्ट विथ एक छोटंसं वाक्य आहे की if you care you must see. मला खूप तुझी काळजी आहे, पण मी बोलू शकत नाही, तुला माहिती आहे ना मी दाखवू शकत नाही. मग ते दिसत बोलणं पण जात नाही, ॲक्शनमधनं पण दिसत नाही, माणूस वाट बघून बघून थकतो. त्याच्यापेक्षा एक सिम्पल गोष्ट असते की येस I do care, एवढं बोललं तर समोरच्या माणसालाही कळतं. प्रत्येक वेळेला तुमच्या मदतीची अपेक्षा असते किंवा आवश्यकता असते असं नाही, पण तुमच्या प्रेझेन्सची आवश्यकता बरेचदा प्रत्येक माणसाला असते. आणि तो प्रेझेन्स ठेवायची इच्छा तुम्हाला तेव्हा होईल जेव्हा तुमच्या भावना थोड्याशा तरी तरल होतील, बोथट न होता. ट्राय करून बघा. मला असं वाटतंय की it's high time की आता आपल्या नात्यांमधला गोडवा, ओलावा थोडासा परत यायला हवा.